नगर शहरातील सावेडी उपनगरातील पाईपलाईन रोड येथील श्री तुळजाभवानी मंदिरामध्ये आज अहमदनगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या हस्ते सपत्नीक घटस्थापना करण्यात आली आहे. यावेळी तुळजाभवानी मंदिराचे संस्थापक अध्यक्ष अशोक कानडे, गोपाळराव सजनुले, नवनाथ आंधळे, लक्ष्मीकांत दंडवते, ओमप्रकाश तिवारी, स्मिता शितोळे, दत्तात्रय तांबे यांच्यासह तुळजाभवानी महिला मंडळ, युवक मंडळ व पदाधिकारी, भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. भव्य दिव्य मंडप, देवीच्या गाभाऱ्यात केलेली आकर्षक रंगीबेरंगी फुलांची सजावट, डोळ्यांचे पारणे फेडणारे आकर्षक प्रकाश योजनेमुळे मंदिर परिसरात नवचैतन्य निर्माण झाले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री तुळजाभवानी मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. दररोज दुपारी विविध भजनी मंडळाचे कार्यक्रम होणार आहेत. याशिवाय दुर्गा सप्तशती पाठ, सामुदायिक कुंकुमार्चन सोहळा, माता की चौकी, नवचंडी महायज्ञ असे धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. दर्शनाचा लाभ घेण्यासाठी परिसरातील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन तुळजाभवानी मंदिराचे संस्थापक अध्यक्ष अशोक कानडे यांनी केलंय.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सालाबादप्रमाणे यावर्षी श्री तुळजाभवानी मंदिर पाईपलाईन रोड या ठिकाणी माननीय पोलीस अधीक्षक साहेब माननीय राकेशजी ओला साहेब यांनी सपत्नीक आज या ठिकाणी घटस्थापना केलेली आहे. त्याचप्रमाणे दरवर्षी मोठ्या प्रमाणात पाईपलाईन रोडवरील तुळजाभवानी मंदिरामध्ये नवरात्र महोत्सवाचं आयोजन केलं जातं. या आयोजना जे आयोजनामध्ये प्रामुख्याने दसऱ्याच्या दिवशी भव्यदिव्य असा रावण दहनाचा कार्यक्रम, तिसऱ्या माळेला कुंकुमार्चन, त्याचप्रमाणे सप्त सप्तशतीचे पाठ आणि कुमारिका पूजन असे विविध धारिक धार्मिक कार्यक्रम या नवरात्र महोत्सवात आयोजित केले जातात. अष्टमीला होम हवन केलं जातं. यावर्षी जाणीवपूर्वक नवचंडी यज्ञ या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. मी सर्व भाविक भक्तांना विनंती करेल की आपण या नवरात्र महोत्सवात तुळजाभवानी मंदिर पाईपलाईन रोड या ठिकाणी अवश्य भेट द्यावी व विविध धारिक धार्मिक कार्यक्रमात आपला सहभाग नोंदवावा. आपल्या सर्वांना नवरात्र महोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.